आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे काळाच्या आधी ज्यांचे आजोबा, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा लखुजीराजे जाधव यांच्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी अभिवादन म्हणून आम्ही या ठिकाणी बेलाचं झाड लावून अभिवादन केलेलं आहे. कारण आता येणाऱ्या काळामध्ये पर्यावरणाला संरक्षण होण्यासाठी ऑक्सिजनची झाडाची गरज असते, म्हणून या दृष्टिकोनाने वेगवेगळ्या माध्यमातून झाडं लावणं चालूच आहेत. पण कोणत्याही जयंत्या पुण्यतिथ्या कशा साजऱ्या करावा किंवा या दृष्टिकोनाने झाडं लावून त्या झाडाला नाव महापुरुषाच्या नावानं जर झाड दिलं तर झाड जगू शकते असं संदेश यामागचा देण्याचा आहे. या ठिकाणी आयुर्वेदिक डॉक्टर आपले अ, गोविंद कामटे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिवकालीन युद्ध शिकवणारे माने सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी वृक्ष लावून या ठिकाणी अ, स्वागत करण्यात आलेलं आहे. झाडला या ठिकाणी लखुजीराजे अ, स्मरणार्थ या ठिकाणी हे झाड लावून अभिवादन करण्यात आले.